पितरांच्या श्राद्धाविषयी महत्त्वाच्या एकोणावीस गोष्टी शिव पुराणानुसार. नंबर एक, पहिला प्रश्न आहे की श्राद्ध कोणत्या वेळेमध्ये केले पाहिजे? साडे अकरा पासून साडेबाराच्या मध्ये जो वेळ असतो ह्या वेळेमध्ये केले जाणारे श्राद्ध अत्यंत फलकारी आणि श्रेयकार असते. सूर्यास्तानंतर श्राद्ध आदी कार्य नाही केले पाहिजे. नंबर दोन, दुसरा प्रश्न आहे, गर्भवती स्त्री किंवा गर्भवती स्त्रीचा जो नवरा आहे तो श्राद्धाचे भोजन ग्रहण करू शकतो का? नाही. तर शास्त्र सांगते की गर्भवती स्त्रीच्या नवऱ्याने श्राद्धाचे भोजन सातव्या महिन्यापासून ग्रहण करणे बंद केले पाहिजे. जर पत्नी गर्भवती असेल तर सातव्या महिन्यानंतर तिच्या पतीने शवयात्रेत स्मशानभूमीत केले नाही पाहिजेत. तर सातव्या महिन्यापासून गर्भवती स्त्रीने आणि नवऱ्याने श्राद्ध भोजन केले नाही पाहिजेत. नंबर तीन, तिसरा प्रश्न आहे, श्राद्ध आपण दुसऱ्याच्या घरात करू शकतो का? जर आपण भाड्याच्या घरात राहत असेल तर आपण ते श्राद्ध करू शकतो का? आपण जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या घरी किंवा पाहुण्यांच्या घरी गेलेलो असेल आणि आपण तिथे श्राद्ध केले तर त्या भूमीचे देवता आपल्या पितरांचे समस्त फल ग्रहण करतात, आपल्याला काही प्राप्त होत नाही आणि आपले पितर असंतुष्ट होऊन निघून जातात. त्यामुळे सदैव प्रयत्न करावे की श्राद्ध आपल्याच घरी केले पाहिजेत. जर आपण आपल्या घरी श्राद्ध करू शकत नसेल, आपण भाड्याच्या घरात राहत असेल किंवा एखाद्याच्या घरी राहत असेल आणि आपण श्राद्ध करण्यासाठी मजबूर असाल, तुम्हाला करायचे असेल तर आपण त्या घरातील मालकाला काही पैसे द्यावे. आपण भाड्याच्या घरात राहत राहत आहेत तर आपण त्याचे भाडे देतोच, तर आपण तेथे श्राद्ध कर्म आधी करू शकतो. पण प्रयत्न करावे की श्राद्ध सदैव आपल्या घरातच केले पाहिजे. नंबर चार, चौथा प्रश्न आहे की श्राद्ध कोणी करावे? मोठ्या भावाने करावे की मधल्या भावाने करावे की लहान भावाने करावे? श्राद्ध करण्याचे अधिकार कोणाला असते? शास्त्र सांगते की घरात चार भाऊ असेल तर त्यातील सर्वात मोठा भाऊ आहे तर श्राद्ध करण्याचे अधिकार पहिले मोठ्या भावाला असते. जर मोठा भाऊ आणि लहान भाऊ एकत्र राहत असेल, किंवा नसेल, सगळे वेगवेगळे राहत असेल तर एका भावाच्या भरोशावर राहू नये. सर्वांनी आपल्या इथे आपल्या घरात आपल्या पितरांसाठी श्राद्ध जरूर करावे. जर सर्व भाऊ एकत्र राहत असेल तर मोठ्या भावाने करावे. जे लहान भाऊ आहेत त्यांनी श्राद्धामध्ये भाग दिले पाहिजेत. दक्षिणा, अन्न आदी भाग द्यावे. जर मोठा भाऊ श्राद्ध करण्यासाठी असमर्थ असेल त्याची आज्ञा घेऊन लहान भाऊ श्राद्ध करू शकतो. जर आपण वेगवेगळे राहत असेल तर आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी आपापल्या घरात श्राद्ध करावे. नंबर पाच, पाचवा प्रश्न आहे की कोणते पुष्प श्राद्धामध्ये चांगले असते? तर शास्त्र सांगते की भृंगराज, डाळिंबाचे पानं, तुळशी तुळशीपत्र किंवा श्वेत पुष्पाचे प्रयोग जास्तीत जास्त करावे. नंबर सहा, सहावा प्रश्न आहे की श्राद्ध करत्या वेळेस कोणत्या आसनावर बसावे? तर शास्त्र सांगते की तर श्राद्धामध्ये कुशाचे आसन सर्वात पवित्र मानले जाते किंवा एखादे सुंदर आसनावर बसून आपण श्राद्धकर्म करावे. जमिनीवर बसून श्राद्धकर्म करू नये. नंबर सात, सातवा प्रश्न आहे की श्राद्धामध्ये केळाच्या पानाचे प्रयोग करू शकतो का? श्राद्ध चंद्रिकेमध्ये लिहिलेले आहेत की केळाच्या पानांना पाहून पित्र निराश होऊन निघून जातात. त्यामुळे श्राद्धामध्ये चुकूनही केळाच्या पानाचा प्रयोग करू नयेत. नंबर आठ, आठवा प्रश्न आहे की आपल्याला श्राद्धामध्ये कोणत्या पात्राचा प्रयोग करायला पाहिजे? सोन्याचे पात्र, कासेचे पात्र, तांब्याचे पात्र पितरांच्या पूजेसाठी श्रेष्ठ असते, पण त्यापेक्षाही तांब्याचे पात्र सर्वात श्रेष्ठ असते. आपण जेव्हा तर्पण करतो तर आपण आपल्या जेवणाच्या स्टीलच्या ताटामध्ये तर्पण करतो, तर आपण छोटीशी तांब्याची थाली घेऊन यावी, तांब्याच्या पात्रामध्येच तर्पण करावे. नंबर नऊ, नववा प्रश्न आहे की ब्राह्मण श्राद्धामध्ये न बोलावले तर आपण भोजन कोणाला द्यावे? आपल्या भाच्याला किंवा जावयाला भोजन करायला बोलवावे जर ब्राह्मण उपलब्ध नसेल तर. नंबर दहा, दहावा प्रश्न आहे की अकाल मृत्यू प्राप्त झालेला असेल, अल्पायुमध्ये गेलेला असेल तर अशा वेळेस सोळावा श्राद्ध किंवा बारावा श्राद्ध येते, तर यामध्ये आपण कोणत्या तिथीला कोणत्या दिवशी आपण ते श्राद्ध करू शकतो? हेमाद्रीच्या नागरखंडामध्ये सांगितलेले आहेत की जर एखाद्याचे अल्प आयुमध्ये अकाल मृत्यू झाला असेल, अशा व्यक्तीचा जो श्राद्ध आहे तो चतुर्दशीच्या दिवशी केले पाहिजेत. शास्त्र, अस्त्र, अग्नी किंवा अल्पायू ॲक्सिडेंटद्वारे मृत्यू झाले असेल, केवळ चतुर्थीच्या दिवशीच केले पाहिजेत. अमावस्येच्या पहिले जी चतुर्दशी येते त्या दिवशी केले पाहिजेत. नंबर अकरा, अकरावा प्रश्न आहे की आपण श्राद्धामध्ये कोणत्या तिलकाचा प्रयोग केला पाहिजे आणि पितरांना तिलक कोणत्या बोटाने लावले पाहिजे? तर शास्त्र सांगते की जी आपली तर्जनी बोट आहेत, म्हणजेच अंगठ्याजवळचे जे बोट आहेत त्या बोटाने आपल्या पितरांना तिलक करायला पाहिजे. जर आपण कोणतेही शुभ कार्य पितृकार्य करतो तर सदैव माथ्यावर उभा तिलक लावावे. गोल तिलक पितरांच्या श्राद्धामध्ये लावले नाही पाहिजे. सफेद चंदनाचे प्रयोग श्राद्धामध्ये केले पाहिजे. माथ्यावर, दोन्ही कानांना, कंठावर जरूर करायला पाहिजे. सफेद तिलक लावले पाहिजेत. नंबर बारा, बारावा प्रश्न आहे की श्राद्धामध्ये तीळ कोणते घेतले पाहिजेत? जो व्यक्ती बिना तिळाचे श्राद्ध करतो, क्रोधामध्ये श्राद्ध करतो, ते न केल्याच्या बरोबर असते. त्यामुळे क्रोध न करता आणि बिना तीळ न घेता कधीही करू नये. महाभारतात सांगितलेले आहेत की पितरांसाठी सदैव काळे तीळ प्रयोग केले पाहिजे. सफेद तिळाचे प्रयोग केल्याने त्याचे भाग पितरांपर्यंत पोहोचत नाही. पित्र भोजन आणि श्राद्धाला ग्रहण करत नाही. त्यामध्ये काळे तिळाचे प्रयोग झालेले झालेच पाहिजे. नंबर तेरा, तेरावा प्रश्न आहे की आपण लग्नामध्ये जे भोजन बनवतो ते भोजन पहिले ब्राह्मणाला द्यावे की पितरांना द्यावे, कोणाला द्यावे? शास्त्र सांगते की लग्नाचे जे भोजन असते तर त्याचा पहिला भोग अग्नीला द्यायचा असतो आणि त्यानंतर पितरांना आणि त्यानंतर इतरांना भोग अर्पण करायला पाहिजेत. नंबर चौदा, चौदावा प्रश्न आहे की आपल्याला श्राद्ध कोणत्या दिशेला बसून करायला पाहिजे? शास्त्र सांगते की देवतांची पूजा पाठ पूर्वेकडे आणि पितरांची पूजा पाठ दक्षिण दिशेला मुख करून करायला पाहिजे. दक्षिण दिशा पितरांची दिशा मानली जाते.
नंबर पंधरा, पंधरावा प्रश्न आहे की स्त्रीने श्राद्ध करायला पाहिजेत की नाही? सगळ्यात पहिले पुत्रांनी श्राद्ध करावे. जर पुत्र नसेल तर नातेवाईक, परिवार जर कोणीही मिळत नसेल तर स्त्रीने श्राद्ध करण्याचा अधिकार आहेत, शास्त्र सांगते. नंबर सोळा, सोळावा प्रश्न आहेत की आई वडील दोन्हीही नाही आहेत तर आम्ही आई वडिलांपैकी पहिले कोणाचे श्राद्ध करावे? शास्त्र सांगते की आई वडील दोन्हीही नसेल तर प्रथम श्राद्ध पिताचे करावे आणि दुसरे श्राद्ध आईसाठी. आईचे श्राद्ध नवमी तिथीला करायचे असते. नंबर सतरा, सतरावा प्रश्न आहेत की पितरांचे श्राद्ध तारखेला करावे की तिथीला करावे? शास्त्र सांगते की श्राद्ध तिथीलाच करावे. नंबर अठरा, पितरांच्या तिथी माहीत नसेल तर कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? शास्त्र सांगते की जर आपल्याला आपल्या पितरांची तिथी माहीत नसेल तर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध करावे. नंबर एकोणावीस, श्राद्ध पक्षात कोणतीही नवीन वस्तू नाही आणायला पाहिजेत. श्राद्ध पक्षात कोणतेही नवीन वस्त्र आणले नाही पाहिजेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.